मुंडे साहेब हे नेहमीच आपल्या विचारांवर अडिग राहिले. ज्यावेळी मराठवाड्यामध्ये मराठवाडा विद्यापीठाचं नामविस्तार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने करायचा, याच्यावर दोन गट झाले होते, मोठी आंदोलनं चालली होती, त्यावेळी मुंडे साहेबांनी कन्व्हिक्शनने हे सांगितलं की नाही, या ठिकाणी मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार झाला पाहिजे आणि त्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव लागलं पाहिजे. आणि त्याकरता संघर्ष केला, त्याकरता जेलमध्ये गेले, त्याकरता मोठ्या प्रमाणात आंदोलनं मुंडे साहेबांनी केली. त्याचा काही परिणाम देखील, राजकीय परिणाम त्यांना भोगावा लागला, पण त्यांनी कधी त्याची चिंता केली नाही. दलित, आदिवासी, ओबीसी, भटके, विमुक्त यांच्याकरता गोपीनाथराव मुंडे हे हक्काचं घर होतं. गोपीनाथराव मुंडे हे आपले नेते आहेत, हे आपल्या न्यायाकरता लढतात, अशा प्रकारचं कन्व्हिक्शन होतं. आणि मुंडे साहेबांनीही कधी हा लढा सोडला नाही. किंबहुना महाराष्ट्रातल्या या सगळ्या समाजाला, जो मोठ्या संख्येनं आहे पण जाती जातीमध्ये विखुरलेला आहे, अशा सगळ्या समाजाला एकत्रित करून तुम्ही एकत्रित आलात तर तुम्हाला नेतृत्व मिळेल, तर तुम्हाला निवडून येता येईल, अशा प्रकारची विजिगीषु वृत्ती या समाजामध्ये त्यांनी तयार केली आणि त्यातनं एक मोठ बांधली. आणि आज आपण पाहतोय, वंचितातल्या वंचित समाजाचे लोकही आपल्याला विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाहायला मिळतात. याचं कारण ही सगळी मोठ ही मुंडे साहेबांनी त्या काळामध्ये बांधली आणि